दादा नमस्कार.
नमस्कार.
तर शेटफळ हवेली वीज कार्यकारी सोसायटीची निवडणूक लागलेली आहे. काल रात्रीच आपला प्रचाराचा नारळ फोडला गेला. तर आपण मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना आव्हान करायला आपली संस्था इतकी स्वच्छ आणि चांगली चाललेली आहे की आपल्या संस्थेत एकतर निवडणूकच का लागली की काय समजना. निवडणूक लागाय लागायलाच नाही पाहिजे होती. गेली पाच पंचवीस वर्षे बिनविरोध संस्थेची निवडणूक होत होती आणि तशी परिस्थितीच आहे. संस्थेत काय कुठला एक रुपयाचा भ्रष्टाचार नाही किंवा कुठल्या सभासदाची काय अडवणूक नाही, काय नाही. संस्थेची इतकी मोठी सुसज्ज इमारत बा बांधलेली आहे आणि सगळा कारभार चांगला चालला असताना काय कोणाला काय वाटलं, कसं वाटलं, निवडणूक लागली, लागायलाच नाही पाहिजे होती, पण लागली. ठीक आहे. काय आपलं ते का आपलं कामच इतकं स्वच्छ आहे की काय आपल्याला ते काही निवडणुकीची अडचणच वाटत नाही. आपण म्हणजे सभासदांवर आपला इतकं हे आहे की ॲटोमॅटिकच निवडणूक व्यवस्थित होऊन जाईल आपल्याला पाहिजे तसं सगळं.
पण दादा, तसं पाहिलं तर गेली वीस बावीस वर्षे झाली या संस्थेची निवडणूक बिनविरोध होत होती. नक्की कारण काय पण ह्यावेळेस नक्की सोसायटी लढवण्याचं विरोधकांकडून कारण काय असू शकतं, तुम्हाला काय वाटतं?
आता तसं ठोस काय कारण असू शकतं? संस्था तर व्यवस्थित चाललेली आहे, कोणाची अडवणूक नाही. का असं कुठं दिसलं की बाबा ह्याचं वाटप अडवलं की त्याचं हे केलं की काय, असं तर काय काहीच कुठं काय नाही. मग काय आता महत्वाकांक्षा काय कोणाला वाटलं असेल बाबा की आपल्याला विचारात घेतलं नाही किंवा आपण का नको, हीच का पाहिजे ती सारखं, असं तसं म्हणून वाटलं असेल कोणाला, म्हणून भरले फॉर्म आणि त्या ह्याच्यात लागली निवडणूक.
जरी निवडणूक लागली असली तरी आपल्याकडून काही सोसायटी बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केले गेले का, किंवा विरोधकांकडून असे काय आपल्याला काही डिमांड किंवा काही हे होते का, समझोता करण्याचा प्रयत्न केला का?
हम्म. असं ठोस आता त्यांची जी मेन माणसं होती किंवा आमची मेन माणसं असतील, चेअरमन आमचं किंवा तिकडचा आबा असतील मेन, ह्यांची चर्चा झाली नाही. माझं बाहेर असं कोणी म्हणायचं की बिनविरोध करा, हे करा, पण करायचं कोणाच्या म्हणण्याने, को कोणाबरोबर चर्चा करायची? मेन माणसांची काय म्हणजे प्रमुखांची चर्चाच झाली नाही एकमेकाबरोबर. तसं जर व्यवस्थित हे आलं असतं तर बिनविरोध करायला काय अडचण नव्हती किंवा झाली बी असती.
आपल्या संस्थेची गावामध्ये खूप मोठी इमारत आहे, ही किती साली बांधण्यात आली?
साधारण ती दोन हजार बावीस बावीसला बांधलेली,
नाही, अठरा अठरा.
दोन हजार अठरा.
दोन हजार अठराला बांधली आणि ते दोन हजार बावीसला उद्घाटन झालं.
हां हां उद्घाटन दोन हजार बावीस.
बरोबर.
दादा, तसं पाहिलं तर ही संस्था आहे ना दादा, गावामध्ये अशी एकमेव ही संस्था होती की ह्या संस्थेकडून डिव्हिडंड वाटप केलं जायचं सभासद शेतकऱ्यांना, परंतु गेली कित्येक वर्ष हे डिव्हिडंड वाटप केलं जात नाहीये. ह्याच्या मागे नक्की कारण काय?
कित्येक वर्ष नाही, ह्या ह्या एक पाच सात वर्षात डिव्हिड हां डिव्हिडंड बंद झाला.
सतरापासून.
ते ती कशामुळे बंद झाला? ही सरकारची चुकीची धोरणं, कर्जमाफी होती, कर्जमाफी होती, त्याच्यामुळे हे लोक कर्ज भरायला जात तयार नाहीत आणि जी मग त्याच्यामुळे ती डिव्हिडंड वाटण्यासाठी आपल्याला ती पैसे पुरत नाहीत. नाही तशी संस्था ब वर्गात आहे, वाटपाला ह्याला त्याला अजून बी काय अडचण नाही. थोडंसं ही कर्ज म्हणजे थकबाकी झालेले लोकांनी जर थोडंसं सहकार्य केलं, भरणा केला, रेग्युलरमध्ये आलं तर पुन्हा पूर्वीसारखी संस्था चालाय चालायला काहीच अडचण नाही.
आता दादा, शेवटचा प्रश्न, मतदारांना तुम्ही काय आव्हान करणार आणि तुमचं चिन्ह काय ते मतदारांना सांगा.
चिन्ह आमचं कबशी आहे आणि मतदारांना काय एवढी चांगली संस्था चालली आहे ती मतदान आम्हाला ऑटोमॅटिकच करणार, कारण मतदारच सांगत होते की काय हे करू नका, बिनविरोध करू नका आणि कसं करू नका आणि चाललंय आपलं ही व्यवस्थितच चाललंय. त्यामुळे संस्था इतकी चांगली चाललेली आहे की मतदार ऑटोमॅटिकच मतदान करणार आहे.